You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून उभारला कोल्ड प्रेस खाद्यतेलाचा व्यवसाय. पाठीवरती शाबासकीची थाप जीवनात आत्मविश्वास निर्माण करते, आमदार संग्राम भैया जगताप. पुरस्काराने आणखी उत्साहाने कार्य करण्याची ऊर्जा मिळते. पुरस्कारातून पाठीवरती शाबासकीची थाप जीवनात आत्मविश्वास निर्माण करते. युवकांनी नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाकडे वळण्याची गरज आहे. युवा उद्योजक विनोद साळवे यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून व समाजाची गरज ओळखून कोल्ड प्रेस तेलाचा व्यवसाय उभा केला आहे. तर या व्यवसायातून अनेक युवा युवतींना रोजगाराच्या संधी निर्माण करून दिल्याची भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली आहे. जय युवा अकॅडमीच्या वतीने युवा उद्योजक विनोद साळवे यांना राज्यस्तरीय सावित्री ज्योती गौरव पुरस्कार आमदार जगताप यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कोहिनूर मंगल कार्यालय येथे सावित्री ज्योती महोत्सवात झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी जय युवाचे अध्यक्ष महेश शिंदे, ॲडव्होकेट अनिता दिघे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी संजय गर्जे, सुभाषराव सोनवणे, शब्दगंध साहित्यिक परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र उदागे, ॲडव्होकेट भूषण वऱ्हाडे, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, संजय पाटील, सिंधुवाणी पोपट बनकर, रावसाहेब काळे, मेजर शिवाजी वेताळ, तनिष शेख, आरती शिंदे आदी उपस्थित होते. पुरस्काराला उत्तर देताना विनोद साळवे म्हणाले की युवा उद्योजक म्हणून झालेला गौरव हा भविष्यातील जडणघडीत स्फूर्ती देणारा ठरणार आहे. आई वडिलांच्या प्रेरणेतून हा व्यवसाय उभा केला असून त्यांना हा पुरस्कार समर्पित आहे. व्यवसायात सचोटी, कष्ट, सातत्य व प्रामाणिकपणा असल्याने यश मिळायचे त्यांनी सांगितले. ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी मानवी शरीरावर परिणाम करणारा दैनंदिन वापरातला खाद्यतेल महत्त्वाचा घटक आहे. बाजारात भेसळयुक्त व केमिकलयुक्त तेलामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. शुद्ध तेलाची निर्मिती करून एक प्रकारे आरोग्य सेवेचा काम साळवे करीत असल्याचे त्यांनी सांगितले. पुरस्कार मिळाल्याबद्दल सुभाष अल्हाट, डॉक्टर संतोष गिरे, आदिनाथ वनारसे, major Tukaram Daphal, doctor Dhanaji Bansode, doctor BR Ranaware, Dinesh Shinde, Anil Salve, doctor Sarita Mane, advocate Sunil Todkar, doctor Anil Borge, Jalinder Borude आदींनी साळवे यांचे अभिनंदन केले. यावेळी माननीय तुकाराम डफळ साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष, महाराष्ट्र सैनिक समाज पार्टी, आदिनाथ वानरसे साहेब, जिल्हाध्यक्ष अहमदनगर, अखिल भारतीय सेना, माननीय सुभाष अल्हाट साहेब, जिल्हाध्यक्ष अहमदनगर, भारत मुक्ती मोर्चा, माननीय रावसाहेब काळे पाटील, प्रदेश अध्यक्ष सह्याद्री छावा संघटना महाराष्ट्र, माननीय शिवाजी भोसले साहेब, जिल्हाध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी अहमदनगर उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.
आज विनोद साळवे यांचं मी विशेष अभिनंदन करतो. त्यांना जो त्यांचा सम्राट उद्योग समूह आहे आणि त्यांनी जो तेल निर्मितीचा जो स्वतःचा उद्योग व्यवसाय उभा केलेला आहे, त्याच्या माध्यमातून लोकांचं आरोग्य सुधारून लोकांना अतिशय शुद्ध असं तेल त्यांच्या सम्राट उद्योग समूहाच्या माध्यमातून जाणार आहे, जात आहे. त्यांनी त्यांच्या येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांनी उत्तरोत्तर त्याच्यात वाढ करावी आणि लोकांच्या आरोग्याला सपोर्टिव्ह सकस असा आहार त्यांच्या उद्योग समूहामधून मिळावा. दुसरी गोष्ट अशी की विनोद साळवे जे सम्राट उद्योग समूहाचे प्रोप्रायटर आहेत, त्यांना नुकताच सावित्री ज्योती गौरव पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांनी समाजामध्ये जो एक वेगळा पायंडा पाडलेला आहे, त्यांनी समाजामध्ये जे सकारात्मक कार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांना जो सावित्री गौरव पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल मी सुद्धा त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या उद्योग समूहाला येणाऱ्या काळामध्ये त्यांची भरभराट हो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
अखिल भारतीय सेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने जे इथं मला यांनी बोलवलं त्या कार्यक्रमाला, तर त्या कार्यक्रमाला नंतर जे विनोद साळवे आहेत यांचं जे एक सम्राट उद्योग समूह आहे या संदर्भात त्यांना जे एक महाराष्ट्र राज्य पुरस्कार आमदाराच्या हस्ते मिळालेला आहे, तर तो खाद्यतेलाविषयी आहे. कारण खाद्यतेल आज संपूर्ण राज्यात देशात चौकडे जे भेसळ जे युक्त पदार्थ झालेले चौकड तर सर्व भेसळीने ग्रासलेला आहे आणि याच्यातून जे यांनी जे एक उत्कृष्ट एक चांगल्या प्रकारचं एक खाद्यतेल जे देऊन जे जनतेला एक सदृढ होण्यास किंवा निरोगी राहण्यास जे मदत केली, मदत होती एका अर्थाने, तरी यांच्या या उद्योग समूहाला मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ahmednagar जिल्ह्या येथील सम्राट उद्योग समूहाचे सन्माननीय मालक विनोद भाऊ साळवे यांना सावित्री जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. माननीय शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. त्यांनी जो उद्योग समूह सर परफेक्ट कोल्ड प्रेस त्यांनी जे एक वर्षापूर्वी त्यांनी सुरुवात केलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय उद्योग नावारूपाला आणलेला आहे आणि खास करून आरोग्याच्या संदर्भामध्ये जे भेसळ ही जी केली जाते त्याच्याच नैसर्गिक जी उत्पादन करून आरोग्याच्यासाठी त्यांनी जी समाजासाठी एक देणं चांगला उद्योग सुरू केलेला आहे, त्याच्याच सन्मानार्थ सावित्री जीवन गौरव आणि त्यांना पुरस्कार करण्यात आलेला आहे. त्याच्या सर्व यांचा जो उद्योग आहे त्याची भरभराटी हो. आमचे छावा संघटनेच्या वतीने, भारतीय मूल निवासी ट्रेड युनियनच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परफेक्ट फ्रेश फूड ऑइलचे प्रोपायटर किंवा संपादक किंवा स्वतःचा जे बिझनेस ज्यांनी चालू केला ते आमचे जवळचे मित्र विनोद साळवे साहेब यांचं मनापासून आभार का मानावं लागेल, कारण एक वर्षापूर्वी आमदार साहेब आले नव्हते, परंतु भावी आमदार ह्या नात्याने त्यांनी माझ्या हातानेच ऑइल मिलचं उद्घाटन केलं होतं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि एका वर्षामध्ये एवढी मोठी म्हणजे एवढे मोठे अचिव्हमेंट करणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि पर्सनली आम्ही देवाचे धन्यवाद मानतो की ते आमचे पर्सनली जिवलग मित्र आहेत. आणि ऑइलमध्ये कशा प्रकारची भेसळ असते, काय असते, तुम्हाला मी जास्त काही सांगण्यापेक्षा हे सगळं जग हे जवळजवळ केमिकल आहे, केमिकल भरलेलं आहे, इको फ्रेंडली, इकॉनॉमिकल आणि कुठल्याही निसर्गाला त्याचा प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे त्यांनी जे ऑइल सध्या मार्केटमध्ये आणलेलं आहे ते एक नंबरचं ऑइल आहे. तर त्या कामासाठी किंवा त्यांच्या गुणवत्तेसाठी जो त्यांना परफेक्ट कोल्ड ऑर्गॅनिकमधून किंवा ते आपल्या आधी आता सध्या आमदार आहेत संग्राम जगताप साहेब यांच्याकडून ज्योती जीवन गौरव पुरस्कार हा भेटला, हा खरंच एक नंबरचा पुरस्कार आहे. आणि त्या पुरस्काराविषयी मी एवढं सांगू इच्छितो, एक वर्षामध्ये हे साळवे साहेब एवढा मोठा पुरस्कार घेत असतील तर 100% भविष्यात त्यांची खूप मोठी अचिव्हमेंट होऊ शकते. त्या अचिव्हमेंटसाठी मी माझ्या सैनिक समाज पार्टी कार्याध्यक्ष जनसेवक तुकाराम डफळ, तसेच मराठवाडा युवा अध्यक्ष धीरजभाऊ कांबळे, तसेच आमच्या डफळ परिवारातर्फे, कांबळे परिवारातर्फे, तसेच सुभेदार खंडारे साहेबांतर्फे, त्यांच्या पूर्ण उद्योग समूहातर्फे मी त्यांच्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो आणि पुढला त्यांचा बिझनेस असाच भरावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you. Jai Hind, Vande Mataram.
आज सम्राट उद्योग समूहाचे परफेक्ट कोल्ड प्रेस ऑर्गॅनिक खाद्यतेल या उत्पादनाचे प्रोप्रायटर मालक सन्माननीय आमचे मित्र विनोदजी साळवे साहेब यांनी गेल्या एक वर्षापासून हा उद्योग आपला जो जीवनामध्ये खाद्यतेल निर्माण करणे, कारण या शरीरामध्ये भेसळयुक्त तेलामुळे लोकांच्या आरोग्याला धोका झालेला आहे, धोका होत आहे आणि हा धोका वाढण्याचं प्रमाण दुसरं तिसरं काही नसून हे आपलं भेसळयुक्त तेल आहे. आणि हे तेल जर नैसर्गिकरित्या तुम्ही लोकांनी जर घेतलं, खाल्लं तर दवाखान्याला याचा कुठलाच खर्च होणार नाही. कारण आमचे पूर्वज हे 150 वर्ष जगत होते आणि आम्ही आज 40च पार करत नाहीत, तोच आम्हाला अटॅक येऊन आम्ही इथून निघून जातो. म्हणजेच याचं फक्त एकमेव कारण आहे ते खाद्यतेल. आणि खाद्यतेलाची जी निर्मितीचा उद्योग त्यांनी निर्माण केला त्याबद्दल त्यांना या ahmednagar शहराचे आमदार सन्माननीय संग्रामभैया जगताप यांनी सावित्री जीवन गौरव पुरस्कार या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं. तर मी असं म्हणू शकतो की विनोदजी साळवे साहेब, एक वर्षामध्ये जर तुमची एवढी वाटचाल मोठी होत असेल तर येत्या 5 वर्षामध्ये तुमचं देशामध्ये हे तेल जावं हीच तुम्हाला शुभकामना देऊन माझे दोन शब्दाचे मनोगत मी बहुजन मुक्ती पार्टी जिल्हाध्यक्ष या नात्याने व्यक्त करतो आणि तेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.